पण ते वल्ल गळत याला काय नाही ना व्हायचं लाईटीला. तसं पेटलंच नसतं बरं काय. काय दंडानच पेटलंय बघा आता. तरी एका जागेवर जरा ढिगल झालाय ते ना.
ते वर असं राहिलं ना तरंग.
हम्म ते वेलच लय वरती गेलता ना.
चल तिकडे एरिया.
इथं काय नाही ना कोणाचं, नाही तर विनाकारण जायचं तिकडं.
त्रिशा, अरे त्रिशा इकडे शेकायला शेकायला शेकत होते ना.
गार लागतंय का गबडाव? ये ना इकडे शेकायला. हे बघ बोंब भाऊन किती गा जाळ केलाय.